MAHARASHTRAतील उद्योग राज्याबाहेर गेले, त्यामुळे राज्यात बेरोजगारी निर्माण झाली. तर दुसरीकडे या अधिवेशनात बजेटमध्ये मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर MAHARASHTRAत मुख्य लाडकी बहीण योजना सुरू केली. मात्र भावामध्ये आपल्या सरकारबद्दल रोष निर्माण झाला असून लाडका भाऊ योजना देखील आपण सुरू करा अशी मागणी आमगाव देवरे विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे यांनी विधानसभेत केली आहे. तर Gondiya जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका तसंच कोतवाल कम्प्युटर ऑपरेटर यांच्या समस्या देखील आमदार आरोटे यांनी विधानसभेमध्ये ठेवल्या आहेत. दुसरीकडे Gondiya जिल्ह्याच्या सालेकसा तालुक्यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री तसंच विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोया पूनम यात्रेदरम्यान आदिवासी बांधवांकरिता निवास व्यवस्था तसंच गुफे जाण्यासाठी रोपवे तयार करू अशी घोषणा केली. मात्र अद्यापही त्या संदर्भात कामं सुरू झाली नाही, याकडे देखील आपण लक्ष द्यावं अशी मागणी विधानसभा अध्यक्षांकडे आमदार कोरोटे यांनी केली आहे. तर Gondiya जिल्हा आदिवासी बहुल असा जिल्हा असून या ठिकाणी आदिवासी शेतकऱ्यांकरिता अनेक योजना राबवल्या जात होत्या, मात्र त्या बंद करण्यात आल्यानं शेतकऱ्यांना अनेक समस्यांना पुढे जावं लागतंय, याकडे देखील लक्ष देण्याची मागणी आमदार कोरोटे यांनी केली आहे.
माननीय राज्यपाल महोदय यांच्या अभिभाषणावर मला माझे विचार मांडण्याची आपण संधी दिल्याबद्दल अध्यक्ष महोदय, की राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये जवळजवळ 85 योजनाविषयी त्यांच्या भाषणामध्ये तरतूद करण्यात आली आहे, त्यांच्या भाषणाची नोंद घेण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांनी भाषणाची सुरुवात करताना अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांनी भाषणाची सुरुवात करताना अनेक समाजसुधारक व महान व्यक्तींच्या नावाचा उल्लेख केला, परंतु अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यात व देशात ज्यांनी स्त्री शिक्षणाची पायाभरणी केली अशा महान समाजसुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा उल्लेख केलेला नाही, ही खेदाची बाब आहे. अध्यक्ष महोदय, या माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये या राज्यामध्ये ग्रामीण विकासामध्ये भर पाडण्यासाठी जे कर्मचारी काम करतात त्यांच्यामध्ये अंगणवाडी कर्मचारी त्यांच्या शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळण्यासाठी अनेक दिवसापासून ते आंदोलन करत असतात. पण अध्यक्ष महोदय, त्यांच्या मागण्याबाबत अभिभाषणामध्ये कुठल्याही प्रकारचा उल्लेख नाही. त्याचप्रमाणे ग्रामीण भागामध्ये काम करणारे कोतवाल असो, पोलीस पाटील असो, संगणक परिचालक असो, यांच्यासुद्धा ज्या मागण्या आहे यांचीसुद्धा कुठेही नोंद घेण्यात आलेली नाही. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी राज्यातील जे वृद्ध कलावंत आहे आणि त्यांना मिळणारे मानधन आहे. अध्यक्ष महोदय, जे वृद्ध कलावंत म्हणजे जे कलावंत आहे राज्यामध्ये, झाडीपट्टी नाटक करणारे, कीर्तन करणारे, भजन करणारे, हे कलावंत जेव्हा गावागावामध्ये समाज जागृतीचे, लोकजागृतीचे काम करतात, समाज प्रबोधनाचे काम करतात, त्यांच्या माध्यमातून समाजाला प्रेरणा मिळण्याचं काम होतो. पण जेव्हा ते वृद्ध होतात त्यावेळेस त्यांना भरीव त्यांच्यासाठी काहीतरी तरतूद केली पाहिजे. अशा प्रकारची तरतूद माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये दिसून आलेली नाही. अध्यक्ष महोदय, त्या वृद्ध कलावंतांना मिळणारे तुटपुंजे मानधन सध्याच्या महागाईच्या दिवसात तसेच आज त्यांना आजारपणामध्ये होणारा खर्च पाहता त्यांचं मानधन वाढवून देण्याची आवश्यकता होती, पण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा उल्लेख केलेला नाही.
प्रतिनिधी राधाकिशन सुटे, NTV news Marathi, Gondia.